या भाजीला तुम्ही ओळखता का? ही आहेत मोड आलेले हुलगे. कुणाकोणाच्या घरी खाल्ले जातात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणासाठी नवीन आहे ते देखील. तर खलबत्त्यामध्ये छान खोबरं, अद्रक आणि लसूण ठेचून घेतला. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कढीपत्ता. तर छान ग कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली, त्यानंतर लसूण अद्रक खोबऱ्याची पेस्ट घालून घेतली, छान तेलात परतून घेतली. त्यानंतर कांदा टोमॅटो घातलं, त्यानंतर लाल मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ आणि मोड आलेले हुलगे घालून घेतले. छान पाणी गरम करून घेतलं, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि पाणी गरम करायला ठेवलं होतं साईड बाय. तर पाणी गरम झालेलं आहे. छान हुलगेमध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी घातल्यामुळे भाज्यांना चव खूप छान येते, त्याच्यामुळे गरम पाणी घालत जा. त्यानंतर छान शेंगदाण्याचं बारीक कूट घालून घेतलं, बारीक चिरलेली कोथिंबीर पेरली वरतून आणि छान पाच मिनटं झाकून उकळी काढली. अशी छान झणझणीत हुलग्याची भाजी तयार आहे. तुम्ही खाल्ली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर.